गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोल्हापूर शहरात दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास राजारामपुरी परिसरातील यादवनगर येथे बापजी चिकन सेंटर येथे हर्षद कुंडलिक पवार याच्यावर खुनी हल्ला झाला होता. या घटनेमध्ये 6 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा भाद 20 कलम 307, 323, 120 ब, 504, 506, 34 तसेच भारतीय शस्त्र अधिनियम कलम 5, 27 तसेच भारतीय शस्त्र अधिनियम कलम 5, 27 अंतर्गत राजारामपुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यातील आरोपी गौसपाक अब्दुल रजाक जमादार उर्फ मुल्ला याला गुन्ह्यातील फिर्यादी हर्षद पुंडलिक पवार हा वेळोवेळी फोन करायचा. त्यामुळे याच गुन्ह्यातील आरोपी विशाल पाटील, साद मुजावर व अल्ताफ देवडी तसेच विकास वाघमारे उर्फ पांडा यांनी कोयता व एडका घेऊन फिर्यादी हर्षद कुंडलिक पवार यास तू मुन्नाभाईला फोन का केलास म्हणून खुनी हल्ला चढवत जबर जखमी केलं होतं. याच गुन्ह्यातील गौसपाक अब्दुल रजाक जमादार उर्फ मुन्ना याची नामदार उच्च न्यायालय मुंबई येथे ॲडव्होकेट संतोष माने यांनी अटकपूर्व जामीन मंजूर करून आणला व काम पाहिलं. तसेच याच गुन्ह्यातील विकास वाघमारे उर्फ पांडा व तुषार भाट या दोघांनी देखील ॲडव्होकेट संतोष राजेंद्र माने यांच्याकडे जामीन मिळण्याचे काम पाहण्यासाठी धाव घेतली. ॲडव्होकेट संतोष माने यांनी कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालय येथे जामीन अर्ज दाखल करून सदर घडलेल्या गुन्ह्याबाबत युक्तिवाद करताना न्यायालयात सांगितले की उच्च न्यायालय यांनी गौसपाक उर्फ मुन्ना जमादार यांचा जामीन अर्ज मंजूर करताना सदर गुन्ह्यातील पुराव्यांची संशयास्पद परिस्थिती ही चिंताजनक असल्याचं मत व्यक्त केलं. त्यामुळे तुषार राजू भाट व विकास वाघमारे उर्फ पांडा यांचा सदर गुन्ह्यातील सहभाग हा देखील संशयास्पद आहे. तरी सरकारी पक्षातर्फे जोरदार जामीन अर्जास विरोध करत संबंधित आरोपी हे हिस्ट्री शीटर्स असून त्यांचा जामीन अर्ज मंजूर करण्यात यावा. जिल्हा व सत्र न्यायाधीश कोल्हापूर यांनी ॲडव्होकेट संतोष राजेंद्र माने यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी तुषार राजू भाट यांना तसेच विकास वाघमारे उर्फ पांडा या एकाच गुन्ह्यातील 3 आरोपींना दोषारोपपत्र दाखल होण्यापूर्वीच ॲडव्होकेट संतोष राजेंद्र माने यांनी जामीन मंजूर केला. या कामात ॲडव्होकेट अजित गुरुनाथ कावडे, ॲडव्होकेट चैत्राली किरण गुरव यांचे विशेष सहकार्य लाभलं.
14 जानेवारी 2024 रोजी कोल्हापूर येथील राजारामपुरी परिसरातील यादवनगर येथे हर्षद पुंडलिक पवार याचेवर 6 लोकांनी जबर हल्ला चढवीत कोयता, एडका अशा वेगवेगळ्या हत्यारांनी त्याला मारहाण केली होती, ज्याच्यामध्ये त्याचा जबर दुखापत होऊन त्याच्यावर CPRमध्ये त्याला दाखल करण्यात आले होते. सदर घटनेची नोंद घेत राजारामपुरी पोलीस यांनी तुरंत राजारामपुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 6 आरोपींची व्याप्ती होती. त्यातील 6वा आरोपी गौसपाक जमादार उर्फ मुन्ना याची यापूर्वीच आम्ही मेहरबान उच्च न्यायालय येथे अटकपूर्व जामीन मंजूर करून आणला होता. तरी त्याच गुन्ह्यातील आरोपी क्रमांक 4 विकास वाघमारे उर्फ पांडा आणि आरोपी क्रमांक 5 तुषार राजू भाट या दोघांनीही आपल्याकडे जामीन अर्जासाठी धाव घेतली होती. आपण त्याचं जामीन अर्ज हे मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय येथे दाखल केले होते. अद्याप दोषारोपपत्र दाखल नसताना तपासामध्ये प्रॅक्टिकली तपास हा पूर्ण झालेला आहे. शिवाय त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आता रिकव्हरी नाही, अशा अनुषंगाने आपण युक्तिवाद करत मेहरबान कोर्टाला जामीन अर्ज मंजूर करण्याची विनंती केली होती. त्यामध्ये सरकारी पक्षांनी यातील विकास वाघमारे याचा यापूर्वीही खून आणि तत्सम इतर खटल्यांचे अँटीसिडेंट असल्याचे त्याला जामीन अर्ज नामंजूर करण्यात यावा अशा पद्धतीचा युक्तिवाद ठेवला. तसेच यातले आरोपी तुषार राजू भाट याच्यावर देखील यापूर्वी 307चा एक अँटीसिडेंट होता आणि सरकारी पक्षातर्फे हा युक्तिवाद ठेवण्यात आला की अशा प्रकारे अँटीसिडेंट्स किंवा पूर्व त्यांचे रेकॉर्ड्स हिस्ट्री शीटर्स आरोपी आहेत, त्यामुळे त्यांचा जामीन अर्ज नामंजूर करण्यात यावा असा युक्तिवाद ठेवला होता. मात्र मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय यांना आम्ही विनंती केली की यातीलच आरोपी गौसपाक जमादार उर्फ मुन्ना यांचा मेहरबान उच्च न्यायालय यांनी जामीन देताना या गुन्ह्यातील suspicious in nature of material evidences produced by the police investigating agency या मुद्द्याला आम्ही हायलाईट करून मुळात हा गुन्हा कशा पद्धतीने तपास झालेला आहे याच्यावरच शंका आहे, साशंक अवस्था आहे. त्याच्यामुळे या युक्तिवादाला ग्राह्य मानून मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय यांनी यातील आरोपी क्रमांक 4 विकास वाघमारे उर्फ पांडा आणि तुषार राजू भाट यांचा जामीन अर्ज मंजूर केला.